नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघत आहोत की FDA च्या ज्या Analytical Chemist या क्लास बी च्या पोस्टच्या रिझल्ट आलेले आहेत, ज्यांचे पण सिलेक्शन झालेले आहे सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन आणि ज्यांचे नाही झाले आहे खंत बाळगून घेऊ नका, आपला पण वेळ कधीतरी येणारच. तर चला आपण बघूया की कोणाकोणाचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे, चला त्यापूर्वी आपल्याकडे FDA च्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. अन्न व औषध प्रशासन विभागाच्या बॅचेस, ज्याच्यामध्ये आपण नुसतं नॉन टेक्निकल सिलेबस नाही तर आपण टेक्निकल सिलेबस सुद्धा कंडक्ट करतो. ठीक आहे, तांत्रिक विषयांचे बॅचेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत या दोन्ही पण पोस्टसाठी. ही आता जी आपण क्लास बी ची बघू आणि ती जी दुसरा रिझल्ट आला क्लास सीचा, आपण दोन्हीही पोस्ट बॅच आपल्याकडे कंडक्ट करतो. तर आता सध्या दिवाळीमध्ये 60% ऑफ सुरू आहे. जर कोणाला पण बॅच जॉईन करून घ्यायची असेल, नेक्स्ट इयर जेव्हा पण कधीही पोस्ट येणार कोणत्या पण स्टेटमधून किंवा आपण कुठनं पण भरू शकतो नाही का. तर जर तुम्हाला परत प्रिपेअर करायचं असेल, ज्यांचं झालेलं नाही आहे त्यांना सपोज वाटत आहे की मॅडम माझा अभ्यास झालेला होता पण काही विशिष्ट कारणांमुळे पेपर राहून गेलेला आहे, तर तुम्हाला रिव्हिजन बॅच सुद्धा अवेलेबल केली जाते. फक्त टेस्ट सिरीज बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल केली जाते, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होणार की एक्झॅक्टली एक्झाम राहिली का बरं. आणि जर तुम्हाला तेव्हा वाटत आहे की आम्हाला बॅचची गरज आहे, तुम्ही बॅच सुद्धा लावू शकता. टेस्ट सिरीज लावल्यावर बॅच लावताना एक्स्ट्रा डिस्काउंट मिळतो. ठीक आहे, अशा प्रकारे या सगळ्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. आणि बॅच मध्ये काय होते, ज्यांना फुल थोरो बॅच लावायची आहे त्यांना काय करतात, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे PYQ analysis, म्हणजे आतापर्यंत ही एक्झाम जितक्या पण वर्षी झाली त्या सगळ्या पेपरचं आपण विश्लेषण बघतो आणि मग आपल्याला कळतं की कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे, कोणत्यावर नाही. आणि जेव्हा आपला सिलेबस कंप्लीट होऊन जातो, तुम्ही टेस्ट सिरीज देऊ शकता. तुम्हाला पहिले वाटतंय तुम्ही पहिले देऊ शकता. Test series is up to you, ती जास्तीत जास्त प्रॅक्टिससाठी म्हणून तुम्हाला अवेलेबल केली जाते. आणि जे पण आपण शिकवू त्यांना आपण ई नोट्स द्वारे तुम्हाला प्रोव्हाइड केले जाते ते सगळे नोट्स, आणि तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर दोन्हीही बघायची सुविधा उपलब्ध केली जाते. आणि ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघू शकता. हे सगळ्या फॅसिलिटी सोबत आता सध्या दिवाळीमध्ये मेगा ऑफर आहे, म्हणून जर तुम्हाला ऑफरचा हे घ्यायचं असेल फायदा घ्यायचा असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली बॅच जॉईन करून घ्या. चला आता आपण बघूया की कोण ते भाग्यवंत विद्यार्थी आहेत ज्यांचा सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे. Recruitment 24 final result of analytical chemist group B, non gazetted post आहे ती, राईट. हे लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स आहे. सगळ्यात पहिले क्लास बी मध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे जनरल कॅटेगरी मधून, ते पण त्यांचं नाव आहे प्रीतम युवराज बोरसे आणि हा त्यांचा रोल नंबर सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर फिमेल आहे फर्स्ट याच्यावर सोनवणे साक्षी कृष्णा. ठीक आहे, यांचं सेकंड म्हणजे फिमेल मधनं फर्स्ट आलेला आहे आणि असा ओव्हरऑल सेकंड आहे. मेल मध्ये आहे जनरल कॅटेगरीमध्ये 2 बाजीराव दिवेश पाटील, राईट. त्यानंतर सेम कॅटेगरीमध्ये संकेत चंद्रशेखर बोबडे आणि नंतर पूर्ण मेलच आहे. फिमेल आहे 1 नंबरवर आयशा उस्मान मुल्ला. त्यानंतर हे सगळे जनरल आहे आणि फक्त EWS चे किती कॅन्डिडेट आहेत, 1 आणि 2. ठीक आहे. सुमय्या मुन्ना पठाण ही एक फिमेल आहे आणि इथे एक मेल आहे EWS Jayesh Pravin Patil. EWS चे 2 आहे, NTC, त्यानंतर SEBC चे पण आहेत, OBC चे पण काही आहेत, जनरलचे पण आहेत आणि VJA चे एक आहे, ते आहे लास्ट, त्यांचं नाव आहे प्रचिती संजय राठोड फिमेल. हा त्यांच्या कॅटेगरीमध्ये आलेला एकच कॅन्डिडेट आहे. आणि दिव्यांग किंवा त्या डीफ आहेत है ना, दिव्यांग पण एकच आहे, ओपन कॅटेगरीमधून त्यांचं झालेलं सिलेक्शन ओमकार नितीन फडके असे या सगळ्यांचे नाव आहेत. ठीक आहे. रिझल्ट सध्या विथहेल्ड करून ठेवले गेलेले आहेत म्हणताय. वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवार नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही, पण हे थोडे विथहेल्ड करून ठेवलेले आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये जेव्हा कागदपत्र पडताळणी उरलेलं काय आहे, कशासाठी विथहेल्ड करून ठेवलेलं आहे, का बरं त्यांनी म्हटलं की त्यांची नियुक्ती झालीच असं म्हणत नाही. मी याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकलेले होते की या लिस्टमध्ये नाव आल्यावर का बरं आपलं नाव येऊ शकत नाही, याचे कारण काय काय असू शकतात. सगळ्यात पहिलं कारण आहे की तुमच्याकडे ओळखपत्र, कागदपत्र, प्रमाणपत्र यात काही पण इश्यू गेला तर आपल्या फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यात इश्यू जातो. यांच्या आता त्यांच्या मार्क्सनुसार यांचं काहीच चेंज नाही होणार आहे, लाईक मार्क्समुळे काही नाही राहणार आहे.
जर या सगळ्यांचे 19 लोकांचे नावं जसे तसे राहिले असेल सपोज, तर त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट्स पूर्ण व्हेरीफाईड असणार, त्यांनी सगळं टाइम मध्ये बनवलेलं असणार. सपोज 3 वर्षाचं कास्ट सर्टिफिकेट अवेलेबल असते, ते नॉन क्रिमिनल ते त्यांच्याकडे रेडी असलं पाहिजे. इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, अजून बाकी सगळं कास्ट सर्टिफिकेट मी प्लेन वाला म्हणते, व्हॅलिडिटी, सगळं सगळं जे पण जितकं इम्पॉर्टंट आहे सगळे डॉक्युमेंट्स असले पाहिजे. बाकी काहीच वेगळी इथे अट राहत नाही. ठीक आहे, अशा प्रकारचं हे आजचं रिझल्टचं अनालिसिस होतं. हा व्हिडिओ इथेच कन्क्लूड करत आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्यांचं नाही झालं खंत बाळगून घेऊ नका. आपल्याकडे पण बॅचेस कंडक्ट केल्या जातात, तुम्हाला लावायचं असेल ते लावा, नाही तर टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही लावू शकता. ठीक आहे, असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.